येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ.
येवला तालुक्यात विविध ठिकाणी रोड रॉबरी, चेन स्नॅचिंग, घरफोडी, शेतीपंप चोरी, बकऱ्या चोरी यासह इतर चोरीच्या घटनांबाबत येवला तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगानं येवला तालुका पोलीस पथकानं तपासाची सूत्र फिरवत घरफोडी करणारे तसेच शेतीपंप चोरीसह इतर चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला येवला तालुका पोलिसांनी गजाआड केला आहे. या संदर्भात येवला तालुका पोलीस अधिक तपास करीत आहेत.
Yes.
Sir, Yeola taluka police station अंतर्गत अ, गेल्या काही दिवसांपासून घरफोड्या, रस्ता रोको, आपलं रोड रॉबऱ्या अशा चोऱ्या झाल्या होत्या. अ, यात पोलिसांनी अ, टोळी हस्तगत केली, याबद्दल काय सांगाल?
येवला तालुका, येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत. ते सहाचे सहा आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरपोडी, चेन स्नॅचिंग, त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी, ह्या एक ठळक घटना आहे. त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील, काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील, वेगवेगळे गुन्हे आहेत. परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिताफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहतो दोन लाख ऐंशी हजाराचा माल रिकवर केलेला आहे. उर्वरित मालसुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील. या टोळीची मोडस ऑपरेंडी अशी आहे का काही दिवस ऊसतोडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे, पुणे जिल्ह्यात जाणे, असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात. परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे यात ओपन होतील. याच्यामध्ये खास करून तालुका पोलीस स्टेशनचे पी आय, त्यांचे हे P I, P S I आणि जे एक आठ नऊ कर्मचारी आहेत अंमलदार, त्यांचा मोठं योगदान राहिलेलं आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये ॲडिशनल एस पी साहेब असतील, मी असेल, S D P O Manmad यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो.
सर, या टोळीवर
या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनला ते वर्ग करण्यात येतील.